सिन्नर फाटा प्रभाग क्रमांक 19 येथील महापालिकेच्या दुर्लक्षामुळे सलग दुसऱ्या वर्षी खड्ड्यात पडून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात तीव्र संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर शिवसेना युवा सेनेच्या जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे विभागीय अधिकारी त्रिभुवन यांना निवेदन देण्यात आले. येत्या 4 ऑगस्ट रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदन दिल्यानंतर चर्चेमध्ये मनपा विभागीय अधिकारी आणि निवेदन देण्यासाठी आलेल्या युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख राहुल ताजमपुरे यांच्यामध्ये शाब्दिक चर्चा झाली. मात्र मनपा विभागीय अधिकारी यांनी अरेरावी करत आमचे म्हणणे ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसल्याचा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे.
ना, अजून ऐका ना, शांत, तुम्ही पण शांत बसा.
शांत बसा.
नीट बोला जरा तुम्ही, ऐका ना.
तुम्ही पण नीट बोला.
नीट बोला तुम्ही, नीट. तुम्ही तुम्हाला अधिकार दिले म्हणजे तुम्हाला अधिकार, आम्हाला काही बोलायचं नाही आहे.
तुम्हाला पण अधिकार आहे ना?
बाकीचं
काही बोलू
पाटील साहेब, आपण नीट आहे तुम्हाला ऐका ना, हे निवेदन
मी पहिले ऐका ना, आम्ही पहिले नाही पण लोकांच्या कामासाठी आलो, आमच्या वैयक्तिक कामासाठी नाही आलो.
ते सांगते, मी पण वैयक्तिक काम करायला बसले नाही, लोकांचंच काम करायला बसले.
हो मॅडम. मॅडम, ऐका ना, पाटील साहेबांना विचारा, 10 ते 12 टाइम आम्ही निवेदन दिलं ना, हा राग का बरं झाला माहितीये का?
अहो, मी तुम्हाला ते सांगते.
जीव जीव जातो, जीव एवढा जीव स्वस्त आहे का?
लोक मरू राहिले इकडे. तुमच्या कारण, तुमच्यामुळे लोक मरताय इकडे, मरताय.
कोणी व्यक्ती असेल बा.
त्या 20 वर्षाचा पोरगा आई बाप एकटे सोडून गेलाय.
तुमचं आहे ना, तुमचं बोलणं चुकीचं आहे असं मी सांगतच नाही.
तुम्ही असंच म्हणते ना, तुम्ही चुकीचं बोलताय.
हो, तुमची पद्धत चुकीची आहे.
काय पद्धत? नीट बोला, गागू नका.
नीट बोला.
गागू नका.
नीट बोला. कसं बोलायचं असं महिलाची कळत नाही का? महिला अधिकारी
तुम्हाला ऐका ना, महिला अधिकारी म्हणजे तुम्हाला काही हे दिलं का आम्हाला काही बोलायचं?
तुम्हाला हे दिलं का आम्हाला काही बोलायचं?
हा? आज नाशिकरोड मनपा विभागीय अधिकारी यांना नाशिकरोड शिवसेना प्रभाग क्रमांक 19चे सर्व पदाधिकारी असेल, युवा सेना असेल, शिवसेना असेल, यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. खरं तर 23 तारखेला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावरती एक अपघात झाला. तो अपघात होण्याचं मुख्य कारण असं होतं की खड्ड्यांमध्ये एका युवकाची टू व्हीलर घसरून ती पडली, तो पडला आणि त्याच्या अंगावरनं ट्रक गेली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तो युवक अवघ्या फक्त 22 वर्षाचा होता. त्याच्यावरती त्याचं घर कुटुंब अवलंबून होतं. त्याच्याकडं त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांचा तो एकमेव सहारा होता आणि असा त्या युवकाचा त्या ठिकाणी बळी गेला. अशीच घटना मागच्या वर्षी सुद्धा या ठिकाणी घडली होती. मागच्या वर्षी सुद्धा आमच्या वतीने आम्ही मिश्रा म्हणून युवक हा दगावला होता, तर त्या संदर्भात निवेदन दिलं होतं. त्याच्यावर ठोस कुठलीही कारवाई नाशिक मनपाच्या अधिकाऱ्यांनी, त्या विभागाने केली नाही. त्याच्यामुळं ह्या मुलाचा सुद्धा मृत्यू ह्याच मनपा अधिकाऱ्यांमुळेच झाला, हे आमचं ठोस त्यांच्यावर आरोप आहे. आणि खरं तर यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल करू नये? का बरं यांच्या भोंगळ्या कारभारामुळं त्या मुलाचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. खरं तर संपूर्ण शहर खड्डेमय आहे, परंतु तेवढं असताना सुद्धा आम्ही आता विभागीय अधिकाऱ्यांना भेटलो, परंतु त्यांची फार मोठी आरे रावीची भाषा होती, ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. त्याने आमचं खड्डे बुजवायचं काम चालू आहे. खऱ्या अर्थाने ते दगडाचे काही तुकडे म्हणजे खडी टाकताय मोकळी, त्या खडीमधून मोटरसायकल स्लिप होत आहे आणि लोक पडताय, कोणाचा हात मोडतोय, कोणाचा जीव जातोय. तर त्वरित नाशिक महानगरपालिकेने या खड्ड्यांचा विल्हेवाट लावा, रस्ते चांगले करावा आणि नागरिकांना सुरक्षित करावा, ही विनंती आणि हे निवेदन शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही दिलं. जर 7 दिवसात नाशिक रोड उड्डाणपुलाचे जर खड्डे बुजवण्यात आले नाही तर तीव्र आंदोलन नाशिक प्रभाग क्रमांक 19च्या नागरिकांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात येईल.
हा जीव एवढा स्वस्त झालाय का खड्ड्यात पडून मरायचा? त्यासाठी आम्ही महानगरपालिकेला शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलंय आणि त्यांना 8 दिवसाची मुदत दिली. येत्या 8 दिवसात हा रस्ता चांगला, नुसते खड्डे बुजवायचे नाही तर हा चांगला सुस्थितीत आणावा असं आम्ही त्यांना शिवसेनेच्या वतीनं सांगितलंय. आणि त्यांनी 8 दिवसात जर नाही केलं तर शिवसेनेच्या वतीनं शिवसेना स्टाईल सिन्नर फाटा येथे मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल आणि जी सर्व आंदोलनाची जी पुढची जी काही त्याच्यावर होईल परिणाम, ती सर्वस्वी महानगरपालिका आणि त्यांचे जे ठेकेदार असेल सर्वस्वी ते जबाबदार राहतील. आणि आम्ही आग्रह करणार आहोत पोलीस प्रशासनाला का महानगरपालिकेवर सदृश्य मनुष्यवधाचा 304 हा गुन्हा दाखल करावा.
प्रभाग क्रमांक मधील सर्व समस्या असतील, खड्डे असतील, या संदर्भात आपण त्यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदन द्यायचं कारण एवढंच आहे की त्यांना आम्ही एकच सांगितलं का तुम्हाला 7 दिवसाची मुदत आहे. 7 दिवसात जर हे कामे आणि उड्डाण पुलावर जी जर खड्डे जर त्वरित बुजवले नाही तर आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलमध्ये तुम्हाला आंदोलन करून दाखवू. नागरिकांच्या वतीनं, पूर्ण प्रभागाच्या वतीनं 2 ते 3 हजार लोक घेऊन तिथं उभे राहू. ही मॅडमला मी आजच आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना सांगितलं आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देताना माजी नगरसेवक अंबादास ताजनपुरे, माजी सभापती भारती ताजनपुरे, किरण डहाळे, योगेश भोर, शेखर पवार, नाना शिंदे, प्रमोद शिंदे, मंदा गवळी, शिवा गाडे, बिपिन मोहिते, आकाश निकम, बाळा सोनवणे, प्रशांत पगारे, विकी ताजनपुरे आदी शिवसैनिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.